महात्मा विद्या मंदिर व सोमनाग प्रशालेत श्री गणेश विसर्जन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. सुनील नगर महात्मा विद्या मंदिर व सोमनाग प्रशालेतील गणेशोत्सवाचे औचित्य साधून आज गणपती बाप्पाचे विसर्जन मिरवणुकीला मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सुरुवात झाली. शाळेच्या परिसरात सकाळपासूनच आनंदी वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखात सहभागी होत ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर गणरायाला निरोप दिला. मिरवणुकीत शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकही सहभागी झाले होते. श्री गणेश विसर्जन अत्यंत उत्साहात साजरे करण्यात आले. गणेशाची शेवटची आरती दहावीच्या वर्गाकडून करण्यात आली. प्रशालेत चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. मिरवणुकीत शाळेचे संस्थापक शंकर चौगुले, संस्था सचिव शारदा चौगुले, नागराज चौगुले, सविता गायकवाड, मुख्याध्यापक शहाजी निळ तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. शाळेचे संस्थाध्यक्ष व मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत सर्वांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केल्याबद्दल अभिनंदन केले. विसर्जन कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता गोड वातावरणात झाली. संपूर्ण मिरवणूक शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले.